सातारा शहरातील अनेक पेट्रोल पंपावर पेट्रोल घेण्यासाठी वाहनधारकांच्या मोठ्या रांगा लागल्या आहेत. ट्रक चालकांनी संप सुरू केल्यामुळे पेट्रोलचा आणि डिझेलचा तुटवडा होण्याची शक्यता गृहीत धरून वाहनधारकांनी पेट्रोल पंपावर सकाळपासूनच गर्दी केली आहे. त्यामुळे साताऱ्यातील पोवई नाका, जुना मोटार स्टँड, संगमनगर, भूविकास बँक या ठिकाणी पेट्रोल पंपावर वाहनधारकांच्या रांगा दिसून येत आहेत. तर अनेक जणांनी पेट्रोल पंप देखील 3 दिवस बंद राहणार आहेत असा गैरसमज करून घेतल्यामुळे पेट्रोल पंपावर गर्दी वाढत आहे. मात्र वाहन चालकांच्या संपाशी आणि पेट्रोल पंप याच्याशी काहीही संबंध नसून सातारा शहरातील वाहनांना पेट्रोल डिझेल पुरेल एवढा साठा असून बंद काळात देखील पेट्रोल पुरवठा होणार असल्याचे भूविकास बँकेजवळ पंपाचे मालक केतन जोशी यांनी सांगितले. त्यामुळे ग्राहकांनी पेट्रोल भरण्यासाठी गर्दी न करता हवे तेवढेच पेट्रोल घ्यावे. पेट्रोल पंप बंद राहणार नाही. ट्रक चालकांचा बंद असला तरी याचा पेट्रोल वितरणावर परिणाम होणार नसल्याचे त्यांनी सांगितले.
काल आणि आजपासनं आज असं दिसतंय की लोक खूप पेट्रोल डिझेल भरतायत, पण मी लोकांना आवाहन करतो की पेट्रोल डिझेल त्यांनी काही काळजी करू नये. भरपूर स्टॉक आहे, गाड्या भरून निघत आहेत. त्यामुळे लोकांनी जेवढं लागेल तेवढंच त्यांनी पेट्रोल डिझेल घ्यावं आणि निवांत म्हणजे निश्चिंत राहावं. कुठलंही असं पॅनिक सिच्युएशन करू नये, हे लोकांना माझं अपील आहे. आणि असंच त्यांनी फक्त लागेल तेवढंच पेट्रोल डिझेल भरावं.
पेट्रोल पंप चालू राहणार आहे का?
पेट्रोल पंप चालू राहणार आहे. पेट्रोल पंपाचा संपाशी काहीही संबंध नाही आहे.